तर या दहा मिनिटात, येणाऱ्या दहा मिनिटात आपण आपल्या स्वतःच्या हृदयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करूया. इथे उपस्थित असलेले समस्त भारतपुत्र व भारत कन्या, मी तुमचं जे संबोधनासाठी जे संबोधन वापरलेलं आहे भारतपुत्र व भारत कन्या, जीवनामध्ये उभं राहण्यासाठी जमिनीची फार महत्त्वाची भूमिका असते. माती नाही तर आम्ही नाही. शेवटी प्रत्येकाच्या शरीराची मातीच होते, पण त्या शरीराचं सोनं करण्यासाठी सुद्धा मातीच कारणीभूत असते. ज्या मातीमध्ये आपला जन्म झाला त्या मातीप्रती जर आपलं समर्पण नसलं तर जीवनाची माती व्हायला सुद्धा वेळ लागत नाही. आजचा जो दिवस आहे प्रजासत्ताक, प्रजासत्ताक दिन, त्याच्यामध्ये महत्त्वाचा जो शब्द आहे प्रजा आणि सत्ता. सत्ता कोणाची? प्रजेची. आणि या दिवशी आम्ही ठरवलं की आमचा भारत, आमचं nashik कोण सांभाळणार? प्रजा सांभाळणार. आता प्रजा सांभाळणार म्हटलं तर पूर्ण प्रजा तर ऑफिसमध्ये जाऊन बसू शकत नाही. जसं घरामध्ये आपण कामं वाटून घेत असतो, वडिलांचं काम वडील करतात, आईचं काम आई करते, तर प्रत्येकाने काम वाटून घेतलेलं असतं. तर आता पूर्ण प्रजा कार्यालयामध्ये जाऊन बसू शकत नाही, मग त्यासाठी आपण एक सोयी सोय म्हणून लोकप्रतिनिधी निवडले. हा, राजे नाही, लक्षात ठेवायचं, राजे नाही, लोकप्रतिनिधी. पण सत्ता कोणाची आहे? प्रजेचीच. प्रजासत्ता व्यवस्थित सुरळीतपणे चालावी म्हणून आम्ही लोकप्रतिनिधी दिले. पण लोकप्रतिनिधी त्यांच्या अज्ञानामुळे स्वतःला राजे समजायला लागले आणि तिथे मोठी चूक झाली. आणि प्रजेच्याही लक्षात आलं नाही की हे लोकप्रतिनिधी कधी राजे झाले. म्हणजे भ्रमात्मक याच्यामध्ये, भ्रमात्मक विश्वामध्येच ते राजे झाले आणि ते राजासारखे वागायला लागले. लोकप्रतिनिधी म्हणून वागणं त्यांचं बंद झालं आणि ते लोकांपासून दूर जायला लागले. लोकांचा आणि लोकप्रतिनिधींचा संबंध हळूहळू कमी व्हायला लागले आणि आपल्या मोठ्या मोठ्या वास्तूमध्ये, मोठ्या मोठ्या महालांमध्ये ते रममाण व्हायला लागले, विलासितेमध्ये जायला लागले. वर्षातून आपल्याला एकदा आपल्या महापुरुषांनी अशी व्यवस्था करून ठेवलेली आहे की वर्षातून एकदा आपल्याला याची जाणीव झाली पाहिजे की भारत हा प्रजासत्ताक आहे. प्रजासत्ताक, राजसत्ता नव्हे. भारतामध्ये प्रजेची सत्ता आहे, राजांची सत्ता नाही. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या अगोदर ज्यावेळेस आपण एकोणीसशे सत्तेचाळीसच्या नंतर ज्यावेळेस आपण संविधान स्वीकारलं त्याच वेळेस जे राजसत्ताक पद्धती संपुष्टात आली आणि राजसत्ताक पद्धती संपली. खूप काळजीपूर्वक ऐका, कारण की काही जीवनाविषयी महत्वाच्या गोष्टी यांचं आकलन होणं फार फार गरजेचं आहे. जर याचं आकलन नाही झालं तर जीवनाचं वाटोळं होतं, त्या व्यक्तीच्या जीवनाचंही वाटोळं होतं आणि ती व्यक्ती ज्या देशामध्ये आहे आणि त्या देशाचंही वाटोळं होतं. तर देशाचं वाटोळं होण्यासाठी प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे तिथला प्रत्येक नागरिक कारणीभूत असतो. प्रजासत्ता हा शब्द वारंवार मुलांना शिकवायचा आणि फक्त शिकवायचा नाही, त्यांना समजावून सुद्धा सांगायचं की प्रजासत्ताक भारतामध्ये आपण निवास करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या नेतृत्वाखाली बऱ्याच लोकांची मोठी टीम होती, त्या टीमचं नेतृत्व करत होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी भारताला विधान दिलं, संविधान दिलं, सम्यक विधान, चांगलं विधान दिलं की ज्या विधानाच्या माध्यमातून नाशिकचं कल्याण होईल, भारताचं कल्याण होईल, भारतातला प्रत्येक नागरिक हा सुखी, समृद्ध, संपन्न, समर्थ, सक्षम, सुदृढ राहील. त्यासाठी हे संविधान आहे.
एकदा तुम्ही इतर ग्रंथांचं पारायण नाही केलं तरीही चालेल, पण शुद्ध भावनेनी, शुद्ध अंतःकरणाने संविधानाचं वाचन थोडंफार तरी करायचं. संविधानाची सुरुवातच आहे आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक. हे जे संविधान समर्पित केलं, आपण स्वतः स्वतःला समर्पित केलं. सज्जन लोकांनी सक्रिय होणं फार फार गरजेचं आहे. राम सज्जन आहेत, राम साहसी आहेत, राम सक्रिय आहेत. बरेचदा असं बघण्यात येतं की जे सज्जन असतात ते बऱ्यापैकी निष्क्रिय असतात आणि सज्जनांची निष्क्रियता व सज्जनांचं मौन हे दुर्जनांसाठी शक्तिवर्धक टॉनिकचं काम करत असते. जर दुर्जनांना तुम्हाला जर कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर सज्जनांनी सक्रिय होणं, साहसी होणं, समर्थ होणं फार फार गरजेचं आहे. सत रक्षणाय खल निग्रहणाय. वाईट लोक समाजातून संपत नसतात, फक्त त्यांच्यावर अंकुश ठेवायचा असतो, कधीच संपत नसतात. जसं घरामधलं जे टॉयलेट आहे, टॉयलेट शिवाय कोणतंही घर नसतं, पण ते टॉयलेट स्वच्छ ठेवायचं असतं, म्हणजे त्या टॉयलेटवर अंकुश ठेवायचा असतो. त्याचप्रमाणे समाजामध्ये दुर्जन लोक कधीही कोणत्याही काळात नष्ट होत नसतात, पूर्णपणे नष्ट होत नसतात. फक्त ज्यावेळेस सज्जन शक्तीचं बळ वाढायला लागतं त्यावेळेस दुर्जनांवर एक चांगला अंकुश निर्माण होतो. त्यामुळे प्रत्येक सज्जनाने आपल्या देशाप्रती, आपल्या nashik मातेप्रती, आपल्या भारत मातेप्रती जागृत राहणं फार फार गरजेचं आहे. जर दुर्जनांची शक्ती वाढत गेली तर इथे बसलेले जे बालगोपाल आहेत त्यांना तुम्ही निश्चिंतपणे बाहेर सोडू शकणार नाही. खूप तळमळीने बोलतो आहे. स्वामी श्रीकंठानंदांना ऐकण्यासाठी हृदयातून ऐकणं फार गरजेचं आहे. मी औपचारिकता म्हणून कोणत्याही कार्यक्रमाला जात नाही. व्यासपीठावर बसण्याची हौस आहे म्हणून कधीही जात नाही. मी छोट्या कार्यक्रमांना जातो, मोठ्या कार्यक्रमांनाही जातो, झोपडपट्टीमध्ये जातो, मोठे मोठे जे व्यासपीठ आहे तिथेही जातो. जाण्याचा एकमात्र उद्देश आहे, माझे हे जे बालगोपाल आहे, तुमचे जे मुलं आहे, त्यांचं जीवन सुरक्षित राहावं. आणि ते जीवन सुरक्षित ठेवण्यासाठी पालकांना जागृत राहणं फार फार गरजेचं आहे. हा देश माझा आहे, या देशाची सुरक्षा केवळ एखाद्या कोणत्या विभागाची नाही, तर या देशाची सुरक्षा प्रत्येक नागरिकाची आहे. जर nashikमध्ये एखाद्या आतंकवाद्याचा प्रवेश होतो आहे तर कुठेतरी आपण निद्रेत आहोत, बेहोश अवस्थेमध्ये आहोत हे सिद्ध होते. nashikमध्ये जर अंमली पदार्थांचं सेवन जर वाढत असेल, याचा अर्थ कुठेतरी आपलं प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे चुकत आहे. दुसऱ्यांवर जबाबदारी ढकलून चालणार नाही. तुमच्या लक्षात येत नाहीये की nashik जे आहे ना, जसं अगोदर होतं तसं राहिलेलं नाही. खूप काळजीपूर्वक लक्ष द्या. तुमचे जे लहान लहान मुलं आहे त्यांना शिकवा की बाहेरचे कोणतेही पदार्थ खायचे नाही, कोणी चॉकलेट दिलं तर ते घ्यायचं नाही. या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घ्या. हे मुलं असेच खेळत राहिले पाहिजे, भीती बाळगायची नाही, पण जागृती फार फार महत्वाची आहे. माझा परिचय करून देताना जे सूत्रसंचालक आहेत त्यांनी माझा परिचय करून दिला, जागृत nashik जागृत भारतचे प्रवर्तक. प्रत्येक व्यक्ती हा जागृत झाला पाहिजे. माझ्या अवतीभोवती काय चाललेलं आहे याची मला पूर्णपणे जाणीव असली पाहिजे. मी माझ्या nashikचं कोणत्याही लोकप्रतिनिधीमुळे वाटोळं होऊन देणार नाही, ही जबाबदारी इथल्या प्रत्येक नागरिकाची आहे. संविधानाने सांगितलं की विवेकपूर्ण तुमचं जीवन असावं. विवेक म्हणजे काय? संस्कृतमध्ये ज्याला विवेक म्हणतात, अध्यात्मशास्त्रामध्ये, धार्मिक ग्रंथांमध्ये विवेक हा शब्द वारंवार येत असतो. विवेक म्हणजे निवड करणे, गव्हातून खडे बाजूला टाकणे, त्याला विवेक म्हणतात. गव्हामध्ये खडे राहणारच. त्याचप्रमाणे ज्यावेळेस संविधानाच्या मार्गदर्शनाखाली ज्यावेळेस निवडणूक होते, त्या निवडणुकीमध्ये आपल्याला खडे बाजूला टाकायचे असतात आणि गहू त्याची काळजी घेऊन काळजीपूर्वक त्याचा जो प्रवास आहे, गव्हाचा प्रवास पोळीपर्यंत आणि पोळी भाजल्यानंतर ताटापर्यंत तो प्रवास व्यवस्थित करून घ्यायचा असतो. संविधानाच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक ही फार महत्त्वाची प्रक्रिया आहे.
आणि ही प्रक्रिया चांगल्या पद्धतीने तेव्हाच शक्य होते ज्यावेळेस प्रत्येक नागरिक हा जागृत असतो. कोणताही नागरिक विकल्या जात नाही, कोणताही नागरिक व्यसनाधीनतेमध्ये जात नाही, तेव्हा जी आहे आपली निवड चांगली होते. मी काही दिवसापूर्वीच अयोध्येमध्ये होतो. अयोध्या बघितल्यानंतर तिथून मी नाशिककरांसाठी एक संदेश पाठवला की nashik को अयोध्या बनाना है, राम राज्य ही लेकर आना है. राम राज्य म्हणजे काय? सर्वांच्या हाताला रोजगार. राम राज्य म्हणजे काय? सुख, समृद्धी, आरोग्य, सामर्थ्य, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद. राम राज्य म्हणजे त्यागाचं राज्य. राम राज्य म्हणजे प्रेमाचं राज्य. राम राज्य म्हणजे करुणेचं राज्य. राम राज्य म्हणजे सेवेचं राज्य. सक्षम nashik कसं असलं पाहिजे? अहो, नाशिकमध्ये खूप मोठं सामर्थ्य आहे. नाशिकमध्ये इतकं सामर्थ्य आहे की याला तुम्ही इंटरनॅशनल सिटी बनवू शकता. पण इंटरनॅशनल सिटी बनवण्यासाठी, ग्लोबल सिटी बनवण्यासाठी, जागतिक दर्जाचं शहर बनवण्यासाठी आपल्यालाही त्याप्रमाणे समर्पण करणं गरजेचं आहे. आपल्याकडे गोदावरी आहे, आपल्याकडे सह्याद्री आहे, आपल्याकडे शुद्ध वायू आहे, अजूनपर्यंत तरी शुद्ध आहे. आणि ही शुद्धता जपून ठेवणं हे प्रत्येक नागरिकाचं काम आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिक हा जागृत असला पाहिजे. माझा नंबर इथल्या आयोजकांकडे आहे, तरीही तुमच्या सोयीसाठी मी माझा नंबर देऊन ठेवतो. नाशिकच्या कल्याणासाठी मला जे जे शक्य आहे ते पूर्णपणे करण्यास मी प्रतिज्ञाबद्ध आहे. माझं जगणं नाशिकसाठी, माझं मरणं नाशिकसाठी. मला स्वतःसाठी काहीही मिळवायचं राहिलेलं नाही. परमतृप्तीच्या अवस्थेत आहे. पण नेहमी एक काळजी असते की या मुलांसाठी जर आता आपण काम नाही केलं तर यांचं भविष्य फार अवघड आहे. मानसिक आजार वाढतील, शारीरिक आजार वाढतील. त्यामुळे प्रत्येक पालकाला, प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक शिक्षकाला, प्रत्येक शिक्षिकेला जागृत होणं फार फार गरजेचं आहे. स्वतःच्या देशासाठी, स्वतःच्या nashik मातेसाठी स्वतःच्या वेळातलं वेळेतला काही वेळ देणं फार फार आवश्यक आहे की जेणेकरून ही nashik माता, nashik माता म्हणजे हा आपला देश, आपला देश आहे सध्या nashik देश.
तर त्या nashik देशावर आपल्याला प्रेम करावं लागेल. मी माझा नंबर देतो, कधी वाटलं तुम्ही मला कुठेही बोलवू शकतात, झोपडपट्टीमध्ये बोलवू शकतात, छोट्या कार्यक्रमाला बोलवू शकता, मोठ्या कार्यक्रमाला बोलवू शकतात, पण उद्देश एकच राहील की माझं nashik, आपलं nashik, सक्षम nashik, समृद्ध nashik, संपन्न nashik, स्वच्छ nashik, सुदृढ nashik या ध्येयाला घेऊनच काम करायचं. ज्यावेळेस आपण nashikसाठी काम करू म्हणजे शेवटी ते आपल्यासाठीच काम ठरणार. ते nashik समृद्ध झालं तर आपण समृद्ध होईल. nashikमध्ये कोणीही अतिथी आला, विदेशातून जर कोणी आलं तर त्याला nashikची आठवण राहिली पाहिजे की बघा nashikचे लोक किती प्रेमळ आहेत, nashikमध्ये आम्हाला कोणी फसवलं नाही, nashikमध्ये आम्हाला खूप चांगली वागणूक मिळाली. तर आपण संपर्कात राहू, ते एकाच कारणासाठी, nashik कल्याणासाठी, nashik भक्तीसाठी, nashik प्रेमासाठी. तर nashikचं कल्याण व्हावं यासाठी मी एकटा आहे की तुम्ही सर्व माझ्यासोबत आहात? आवाजच नाही आला, काहीच आवाज नाही आहे. मी एकटाच आहे nashik कल्याणासाठी, nashik भक्तीसाठी, nashik प्रेमासाठी की तुम्ही सर्व माझ्यासोबत आहे? तुमच्या आवाजामध्ये जोर नाही आहे, सगळे आहात तुम्ही. उद्देश हाच आहे की nashikचं कल्याण झालं पाहिजे. nashik भक्ती प्रगट करा, nashik प्रेम प्रगट करा, nashikसाठी असलेली जी करुणा आहे ती प्रगट करा, जेणेकरून ही जी nashik माता आहे आणखी समृद्ध होईल, आणखी समर्थ होईल आणि आपले जे बाल गोपाल आहे त्यांच्यासाठी आपण एक चांगलं nashik सोडून जाऊ. माझा नंबर तुमच्या सोयीसाठी देतो, ज्यांना आता टिपून घेता येणार नाही ते आयोजकाकडून सुद्धा घेऊ शकतात. आता माझ्या वाणीला विराम देण्या अगोदर आपल्या सर्वांची जी आई आहे, ज्या संबोधनाने मी तुम्हाला संबोधित केलं, तुमच्यासाठी मी शब्द काय वापरला, nashik कन्या व nashik पुत्र. तर आपल्या आईचं, आपल्या आईचा जय जयकार झालाच पाहिजे. कॅमेरा सर्वांवर फिरणार आहे. ज्यावेळेस आपण भारत माता की जय करू, सर्वांचे हात वर गेले पाहिजे. वंदे मातरमच्या वेळेस हात वर गेले पाहिजे, हर हर महादेवच्या वेळेस हात वर गेले पाहिजे. आणि काही लोकांचे हात वर नाही गेले आणि ते रेकॉर्ड झालं तर लोक काय समजतील पाहणारे की हा डिफेक्टिव्ह पीस आहे, काहीतरी या पीसमध्ये गडबड आहे, फॉल्टी आहे. हा, तर तयार व्हा आणि व्यासपीठाकडे तुम्ही नजर ठेवायची. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे, हर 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 हर. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव.